सध्याच्या युगात प्रचंड स्पर्धा आहे. अशावेळी दर्जेदार शिक्षणाबरोबरच संस्कार आणि कलागुणांची जोपासना आवश्यक आहे. शिक्षकांनी नवी पिढी घडवण्यासाठी आपली जबाबदारी ओळखून कामं करावं, त्यातून भविष्यात भारत देश जागतिक पातळीवर महासत्ता बनेल, असं मत खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील प्रवेशोत्सव उपक्रम वडणगेमध्ये राबवण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतून नव्या शैक्षणिक वर्षात शासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधींनी 100 शाळांना भेटी देणं असा निर्णय बैठकीत घेतला. या उपक्रमांतर्गत खासदार धनंजय महाडिक यांनी सोमवारी करवीर तालुक्यातील वडणगे येथल्या शिवाजी विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिर या शाळांना भेट दिली. ढोल ताशांच्या गजरात आणि हलगीच्या कडकडाटात लेझिम नृत्य सादर करत पारंपरिक वेशभूषेत आलेल्या मुलांचं शाळेच्या वतीने जल्लोषी स्वागत करण्यात आलं. खासदार धनंजय महाडिक यांनी गुलाबपुष्प देऊन प्रत्येक विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. त्यानंतर खासदार महाडिक यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करून वृक्षारोपण झालं. अशा उपक्रमातून शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक होईल, असा विश्वास खासदार महाडिक यांनी व्यक्त केला. तसेच नवी पिढी घडवण्याची जबाबदारी शिक्षकांवर असते असं सांगून देशाला महासत्ता बनवण्यामध्ये शिक्षण व्यवस्थेचा मोठा वाटा असल्याचं सांगितलं. दरम्यान वडणगेच्या सरपंच संगीता पाटील यांनी सरकारी शाळेत प्रवेश विद्यार्थ्यांच्या परिवाराला घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत देण्याचं जाहीर केलं. यावेळी उपसरपंच उमाजी शेलार, बाजीराव पाटील, तानाजी पाटील, MB Kidgaonkar, Indrajit Patil, Sarjerao Patil, Krishna Jaundal, Babasaheb Patil, चिखलीचे सरपंच रोहित पाटील यांच्यासह पालक, विद्यार्थी उपस्थित होते.